Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आम्ही निघालो आहे बाहेर जायला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. नाश्ता वगैरे करूनच जाते, चपाती आणि चटणी, कारण की बाहेर गेल्यानंतर मग काय अरबट चरबट खायला नको, म्हणून नाश्ता आपला भरपेट केला की गेलं. जेवणसुद्धा झालेलं आहे, आल्यानंतर मग डायरेक्ट जेवायचं.
आणि आम्ही आता निघालोच, पण तेवढ्यात Pradnyaच्या लक्षात आलं आहे की आपली वांगी आहेत तिकडे, ती माकडं खाऊ शकतात. माकडांनी दहशत करून ठेवले. वांगी आता काढून ठेवतोय म्हणजे कसं आता वांगींना गिऱ्हाईक यायला लागलेत, कारण एक दीड एक किलो आम्ही विकली वांगी आणि अजून पण आहेत थोडीफार. तर म्हटलं कोण नेमकं मागायला आलं की नसणार आणि गायब पण होऊ शकतात माकडांमुळे, त्याच्यामुळे काढून घेते. हां, मोठं झालं आहे ना, मोठी आहेत ती. हां, थोडी मीडियम असती ना ती पण काढून ठेव. हां, नाही तेवढं नको काढू छोटं. हां हां ठीक आहे. हो हां, ती नको काढूस, नाही माकडं काय ठेवणार नाहीत. तर इकडे आत माकडं तिकडे वरती आंब्यावरती असतात, तिकडून बाजून त्यांना समजतं आम्ही इकडे आहोत की नाही ते लगेच हे करा. ते नको, ते नको.
ते वाटच बघत.
हां, हे बघ इकडे का, हां खाली.
हे ना, हे पण पुरणार नाही.
हां
मातीत पाय दुखताय.
हां, नाही ह्या बाजूला आहेत, इकडे आहेत बघ ह्या बाजूला. एवढी वांगी मिळाली. ही जवळजवळ दीड किलोच्या आसपास असते. दीड काय 2 किलो पण होती नाही.
आणि अजून तिकडे आहेत पण ती अजून मोठी नाही झालेली आहेत
नाही नाही, 2 किलोच्या आसपास आहे.
है ना. हे काय एवढं तरी काढलंय का माहिती आहे, कारण ह्याचे पण 5 फोडी आरामात होतात.
हां हां हो,
जर माकडाने खाल्लं मग काय उपयोग आहे, तसं काय खाल्लं तर काय हे नाही.
चल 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 ठेव, वाजले बरे, पटकन जाऊया, उशीर होत.
चला, पाऊस आता थांबलाय जरा, पण तरी सुद्धा सर्व रेनकोट वगैरे तयारीतच जाते. छत्री सुद्धा घेतली सोबत, कारण रेनकोट किती पण घातलेलं असलं तरी भिजायला होतच, म्हणून म्हटलं छत्री पण घेऊया. आणि मध्ये मध्ये जर काय शूट करायला मिळालंच तर करेन, मग छत्री असलेली बरी, कारण मोबाईलचं प्रोटेक्शन होईल. आणि नुसतं रेनकोट घालून शूट केला तर मोबाईल माझा भिजून जाईल, म्हणून आता अडचण होते छत्रीची, पण ठीक आहे, घेतली आपली.
देवरुखला जाताना वाटेतच हा बघा परशुरामवाडीचा धबधबा लागतो आणि वरून हे सर्व पाणी असं खाली येतं. देवरुख मार्केट, पण आपल्याला जायचंय पुढे. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही बाहेर गेलो होतो, तर घरी यायला आम्हाला 2:45 झाले. त्यानंतर जेवण झालं, म्हणजे जेवण करून गेलेच होते, जेवायचंच बाकी होतं. आणि ना माझं तेव्हापासून ना खूप डोकं दुखतंय, म्हणून मी नंतर काही शूट करून दाखवलंच नाही. माहीत नाही डोकं कशामुळे दुखतंय, कारण पावसामध्ये ना भिजणंसुद्धा खूप झालेलं, सतत बाहेर काम पावसामध्ये. आज पाऊस नव्हता, मध्ये मध्ये ऊन पण होतं, त्यामुळे पण असेल एखाद्या वेळेस डोकं दुखत. अजून चहा घ्यायचा आहे, तर सुयोग तिकडे दूध काढतंय गाईचं, आणि मी थोडीफार ना भाजी असं नाही, टोमॅटो, बटाटा, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी आणल्या येताना. भाजी तर आणलेलीच नाही आहे, फक्त भेंडी वगैरे आणली, ती मी दाखवते नंतर तुम्हाला. आणि चिकन आणलं येताना, तर ते रात्री करणार. दुपारी आम्ही असं चटणी, चपाती आणि आमटी भात होतं तेच खाल्लं. संध्याकाळी बघू, बघू म्हणजे संध्याकाळी चिकनचं करेन. काय बनवायचं आहे ते सुयोग सांगतील, त्यांना जसं हवं आहे तसं रस्सा किंवा सुकं. तर जायचं होतं नर्सरीमध्ये, झाडं बघायची होती, पण ते राहून गेलं. मध्येच जाऊ एखाद्या मधल्या वारी वगैरे. आज तर संडे, आज मार्केटमध्ये जाण्याचं असं काही बेत नव्हता, कारण भाज्या वगैरे तर आता आपल्याकडे आहेत, रानभाज्या आणि आपल्या परसबागेमध्ये काही वांगी वगैरे आहेत किंवा रताळ्याची पानं, सुरणाची पानं, ह्या सगळ्या गोष्टी आपण भाजी करू शकतो. मध्ये वार आपले मच्छीचे असतात, त्यामुळे असं काही जाण्याचा बेत नव्हता. फक्त नर्सरीत जायचं होतं आणि बाजारपेठेमध्ये एक दोन कामं होती म्हणून गेलो होतो. आज त्या वेली घेऊन बसतात ना, म्हणजे वांगे, रोपं, रोप, सॉरी वेली नाही, रोपं, चिबूडची वेल असते की रोप असतं, हां चिबूडची वेल असते. तर चिबूडची वेल, परत गावठी काकडीची वेल आणि एक दोन अशी काय काय रोपं घेऊन बसतात. तर त्या बायका नव्हत्या बसलेल्या, कारण आज पाऊस नव्हता. पाऊस असेल त्यावेळेलाच ते बसतात, ऊन वगैरे असेल तर नाही बसत. आणि आता जे काय आणलंय सामान ते सर्व फ्रीजमध्ये लावून घेते. दुपारी आल्यानंतर जरा वेळ पडली पण नाही, ते चिकन वगैरे सर्व स्वच्छ करून ठेवून दिलं होतं मॅरिनेशन करून. तोपर्यंत सुयोगने एक झोप काढली आणि आता ते दूध काढतं गाईचं. आणि आता म्हटलं एवढं 5 वाजले तर कशाला आपण पडायचं, बाकीचं काय काम आहे ते उरकून टाकते. चहा घेतला की माझं डोकं थांबेल एखाद्या वेळेस, पण बहुतेक ते पावसामध्ये भिजूनच डोकं दुखत असेल, नाहीतर असं कसं डोकं वगैरे दुखायची सवय नाही आहे मला. तर हे बघा एवढंच घेऊन आले, नाहीतर माझ्या पिशव्या नेहमी भरलेल्या असतात. इथे आहे टोमॅटो 40 रुपये किलो, 20 रुपयाचा वाटा आल्याचा, 20 रुपये पेंडी कोथिंबीर, 10 रुपयाचे लिंबू, 10 रुपयाची ढोबळी मिरची. ढोबळी मिरची आम्ही जास्त खात नाही, फक्त सुयोगना मॅगीमध्ये कधीतरी मॅगी वगैरे केली तरच लागते. इथे शेंग आणले 10 रुपयाची, भोपळा 10 रुपयाचा आणि कॉर्न आणलेत 50चे 4. भेंडी आम्हाला आवडते भाजी, तर ती आणले 30 रुपये अर्धा किलो. बटाटे 40 रुपये किलो. शेंग भोपळा वगैरे आणले ते म्हणजे सांबारा वगैरे करण्यासाठी बरं वाटतो, इडली सांबार. आत्ताच पावसाची एक सर लागून गेली आणि गुरं तिकडे आपली चरतायत. सकाळी पण गेली होती, आज सकाळी त्यांना जरा लवकर आणलं होतं कारण आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून. तर आता दूध वगैरे काढून त्यांना सोडलं आहे चरण्यासाठी, कारण त्यांची पोटं पण प्रॉपर भरली पाहिजेत. आणि आता बकऱ्यांना पण सोडलेलं आहे, तर त्यांना आता मला राखायचं आहे सुयोग डेअरीतून जाऊन येईपर्यंत. कोंबड्यांना आम्ही डबल सोडत नाही, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. कुठे बाहेर गेलो असलो तर, म्हणजे दिवसभर जेव्हा आम्ही घरात असलो तर त्या दिवसभर बाहेरच असतात, म्हणजे सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत त्या त्यांच्या त्यांच्या टायमाला येतात. पण जर आम्ही कुठे बाहेर जाणार असू तर त्यांना सोडतच नाही, कारण एकदा सोडलं तर ते आतमध्ये लवकर येत नाही आणि बाहेरून जाऊन आल्यानंतर पण आम्ही सोडत नाही, मग परत संध्याकाळी येणार नाही. इथे मी जेवण बनवायला घेते. जेवण म्हणजे चिकनच बनवायचं आहे आणि लेग पीस आणले होते ते फ्राय करायचे. सर्वात आधी लेग पीस फ्राय करून घेते. बाहेर पाऊस सुद्धा चालू आहे. मॅरिनेशन करून ठेवलंय, तेल सुद्धा तापते आणि इथे मी टाकणार आहे लसूण. लेग पीस फ्राय करताना ना लसूण मी भरपूर घेते, कारण त्याचा जो स्मेल असतो ना लसूणचा, तो लेग पीसला चांगला लागतो. आता त्यावरती मी हे मॅरिनेशन केलेले लेग पीस ठेवून देणार. लेग पीस मी इकडून दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर केलेत, तर ते आपले शिजतील बारीक गॅसवरती. तोपर्यंत मी इकडे चिकनला फोडणी देते. तेल टाकलंय, इथे मी घेतलंय कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसंच वाटण घेणार आहे. सर्वात आधी टाकते तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो, सोबत थोडीशी कोथिंबीर. थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा टोमॅटो पटकन शिजेल. आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमच्यावर. इकडे एक साईडला लेग पीस पण फ्राय होत आहेत, मधून मधून चेक करत जाते. कांदा टोमॅटो चांगला शिजलाय. आता यामध्ये मी टाकते कोल्हापुरी मसाला. आज मी कोल्हापुरी मसाल्यामध्ये चिकन बनवणार आहे. नेहमी तर मालवणी मसाल्यामध्ये वगैरे बनवते, पण आज म्हटलं कोल्हापुरी मसाल्यामध्ये बनवूया. टेस्ट खूप भारी लागते ही पण. मॅरिनेशन करताना पण मसाला टाकला होता म्हणून थोडा कमी टाकलाय. थोडीशी हळद टाकली आहे, थोडासा चिकन मसाला टाकते. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण, ते पण अगदी 1 चमचाभरच टाकलाय, एवढा जास्त नाही टाकलाय कारण जास्त ग्रेव्ही ग्रेव्ही नकोय, सुकच हवंय. यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलंय, म्हणजे जे आपलं मसाल्याला वगैरे लागलेलं असतं ना भांड्यामध्ये, ते जरा हिसळून टाकलंय. आणि आता ह्यावरती झाकण ठेवणार आणि शिजू देणार त्याला, मध्ये मध्ये चेक करत राहणार. आणि थोडं शिजलं की त्यानंतर मग मीठ टाकणार. तोपर्यंत आपण इथे लेग पीस बघूया आपले कसे झाले ते. तर इकडे लेग पीस शिजत आहेत. एकदम असे ना खरपूसच करायचे आहेत, तरच ते खायला छान लागतात, नाहीतर मग कच्चट कच्चट लागतं सर्व चिकन. आणि ह्यामध्ये मी असं जास्त काय केलेलं नाहीये, फक्त लिंबू, आलं लसूणची पेस्ट, आपले घरगुती मसाले आणि थोडंसं शेजवान चटणी टाकली आहे मॅरिनेशन करताना बस. आणि भरपूर लसूणमध्ये फ्राय करायचे आहेत ते. अजून थोडा वेळ शिजू दे, झाकण लावून ठेवून देते.
झाले तिथे चिकन लेग पीस फ्राय आणि इकडे चिकन शिजतंय. नेहमी चिकन मी कोकणी पद्धतीने बनवते, म्हणजे प्रॉपर असं कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण टाकून. पण आता माझ्याकडे ते नव्हतं, अगदी थोडंसंच होतं, म्हणून मी एकच चमचा टाकला आणि बाकी सगळं कांदा टॅमॅटोमध्ये केलं. ते पण कोल्हापुरी मसाला यूज करून, नाहीतर एरवी मालवणी मसाला वापरते जो माझी आई देते म्हणून मुंबईवरून, कारण त्यामध्ये टेस्ट एकदम भारी लागते. आपल्या कोकणी पद्धतीत होतं जेवण सर्व, पण आज तेवढा वेळ पण नव्हता की कांदा खोबरं कापून सगळं भाजून करेपर्यंत. पण कोल्हापुरी मसाला म्हणजे ते कोल्हापूरला जे राहणारे लोक आहेत ते चटणी बोलतात, तर त्यामध्ये जरी चिकन केलं ना तरी खूप छान लागतं, कारण की मी ह्याच्या आधी पण करून बघितलेलं आहे. झालं इकडे माझं चिकन रेडी. थोडंसं ग्रेव्ही ठेवले म्हणजे भाताबरोबर पण खायला होईल आणि चपातीबरोबर पण.
आता वाजलेत 10:30 आणि जेवून भांडी वगैरे घासून सर्व काम झालेलं आहे. आता झोपायची तयारी आणि व्हिडिओसुद्धा मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूच्या बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.